तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचा ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज ब्लॉग आपला नारळी पौर्णिमा विरुद्ध विषयी होणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत धरमतरला. तर जवळजवळ 60 ते 70 उंचावरून उडी टाकतात खाली. ते लोक तुम्हाला दाखवणार आहे, पोरा सर्वजण टाकतात. तर तुम्ही बघू शकता आमच्या धरमतरची मजा. जर तुम्हाला बघायचं असेल धरमतरची मजा, तर तुम्ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी या संध्याकाळी 4 वाजता येतात, 4 वाजता सुरू होतं. पण आपण आता जाऊन बघणार आहोत. तर चला मित्रांनो, बघू डायरेक्ट. मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला पब्लिक दाखवणार आहे. तर पहिला धरमतर त्याच्यावरून उड्या टाकणार आहात लोक. तर आता पोलिसांचा बंदोबस्त जामच आहे दिसतंय. तर मित्रांनो, चला उड्या टाकताना दाखवणार आहे तुम्हाला.
खालती आहे काय? बोजा बघत नाही.
मित्रांनो, कशा उड्या टाकतात. आया आयो. घे घे, बिंदास टाक. बघा मित्रांनो, कसे बारीक पोरा. आ गोजरी सारखं आपट. मित्रांनो, असे नारळ पण आम्ही वरून फेकता आणि नंतर ते नारळ कसं घ्यायला येतील बघा आता. हे बघा. असे नारळ घ्यायला येतात पोरं सर्व.
चप्पल पण इथंच राहू दे. माझ्यासोबत चल वरती. माझ्यासोबत चल वरती.
आया, आया. आया, आया, गोपाल. मित्रांनो, बघा सगळी पब्लिक. मित्रांनो, तुम्ही माझ्या बघितल्या असतील कशा व्हिडिओ उड्या टाकतात वगैरे सर्व, आणि कसं नारळ घेऊन येतात कोली लोक, ते सर्व तुम्ही बघितलंच असेल. तर आता आम्ही निघालोय, तर आम्ही चाललो आता पेनला. तर बघू थोडा पेनलाचा बघू काय करता होते. तर चला मित्रांनो, डायरेक्ट पेनला भेटू आपण. मित्रांनो, आपल्याला काय जास्त एवढीच व्हिडिओ दाखवता आली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण परत एकदा पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, टाटा, बाय बाय.